काय केला?
आहे का बंधूनो, विठ्ठलनाथ महाराज भजनी मंडळ गोपाल चावडी, माऊलीची चांगली माझी ओळख आहे. डाकोरे गोपाळ चावडीला भजनाला जातो मी, सिडकोलाच राहतो, तिथल्या तिथं जातो, सगळ्याची ओळख आहे त्याची. हा. बरं, इकडं चालू झाला दहाचा. हो. अथर्व व्यंकटराव पाटील गायकवाड यांच्या वतीनं तुमच्याकडे यायचं आहे काय? हा, हा. चला. थांबा, थांबा, थांबा. संभाजी नागुराव बोंडलवाड यांच्या वतीनं 21 रुपयाचा भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. गोविंदरावजी राम तीर्थे, राहणार मौजे पेठ वडसकर, या सुद्धा माऊलीकडून 21 रुपयाचा भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. सुनील हनुमंतराव राम तीर्थे पेठ वडसकर या सुद्धा माऊलीकडून 21 रुपयाचा भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल भजनीच्या वतीने मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. व तसेच माझ्या रुद्राक्षी राजकुमार नारनाळीकर यांच्या या सुद्धा सद्भक्ताकडून 21 रुपयाचा भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. बायराज बालाजी उल्लेवाड, राहणार म्हणजे बोळसा तिकडे, हा, या सुद्धा माऊलीकडून 21 21 रुपये भेट पाठवला आहे, पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. प्रदीप देवराव तेलवाड या सुद्धा बालकाकडून 21 रुपये भेट पाठवला आहे, पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. बालाजी अर्जुन सेटवाड या सुद्धा सद्भक्ताकडून किती मावशी? वा, 51 रुपयाचं भेट पाठवलं आहे, पाठवल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनीच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. लावण्या बालाजी बुल्लेवाड, राहणार मोजे बोळसा, यांच्या वतीनं 21 रुपयाचा भेट पाठवला आहे, पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. इकडं आहे काय काही?
डांग एकदा सारू नका हो.
हे कसं आहे, इकडचं डांग दिसालय खमंग, इकडं काय पिकलं नाही वाटायला सोयाबीन. हा, मावशी झाले, हळूहळू करते आता.
होय हो.
म्हणता मावशी, आता पैसे तर घ्यावंच लागते की, एवढी थंडी आहे. राधाबाई मालिका सेठवाड हे भजनी मंडळ वाटाले. हा, लई चांगली जुनी ओळख आहे. या सुद्धा माऊलीकडून 21 रुपयाचं भेट पाठवलं आहे, पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच माझ्या पेटवडज येथून सुख शांतीच्या सेजेवरती बघा, सुख शांतीच्या सेजेवरती हा जीव आनंदाच्या समोर होता, त्या देवाच्या समोर होता. आनंद आवड सर्वाचिया मनी, परी आनंद धनी न जाणती. आनंदाची लेणी लेऊनी जगात लेवविली त्यासी नमन माझे, लेवविली त्यासी नमन माझे, नमन माझे. ज्यानं आनंदाचं लेणं प्राप्त केलाय, तवाच त्या देवाची भेट होते, अन्यथा संताला देव नाही गेल्यावर भेटच होत नाही.
देव असा आहे, निरालंब शिखरी स्वामी रहिवास तुमचा, परात पर पाहणे काय वर्णू वाचा. देवा अशी वाचा वर्णावं लागते. त्या देवाचं ध्यान केल्यावर इथून मुक्त होता येते, इथं तृप्त होता येते, जिवंत मुक्त होता येते. अन्यथा संताची ध्यान केल्यावर त्याला मुक्तता होत नाही. माझा ठाम. कोणती?
हा.
जरा मावशी, तुम्ही ढिलं पडल्या. आता ह्यानं म्हणले, मी काय मागून पैसे घेईना म्हणले, बबलू पाटलाला द्या म्हणले.
अजून म्हणालेत की मामा देता काय?
हा, मामा आता थंडीत हात निघणार म्हणून मामाचे खाली जातात म्हणून खिशात पैसे.
हा.
खाली जाऊ देऊ नका, वरी काढा. हा. आविधेच्या लागून नाधी, तू इथं कशाला आला? इथं येऊन काय केला? सर्वाभूती व्यापक माझी सद्गुरु माऊली, तिथोनिया ज्योत प्रकाशली. मग देव इथं आहे, इथं देव आहे म्हणून आपले महाराज पण इथं आहेत. आधी देव आहे की महाराज आहेत? देव आहे.
हा.
देवाचिया द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी सांधिल्या. पण देव आहे तर संत आहे, तेव्हा संताची कृपा होते. देव नाही गेल्यावर संताची कृपा होत नाही, संत कृपेला पात्र होत नाही. उलटे धंदे करण्यात याच्या, याच्या गेल्या तर पिढ्या ना पिढ्या, याच्या गेल्या तर पिढ्या ना पिढ्या. कोला नीच्या लागून नादी. कशा मारते किराण उड्या, कशा हे मारते किराण उड्या. मुक्त होता बंद झाला. मुक्त होता बंद झाला. मरणाच्या आधीच मेला. मरावे परी कीर्ती रूपी उरावे. त्या देवाचं भजन केला तर अर्थ आहे, नाही तर अधोगतीला जावं लागते. त्या देवाची ध्यान करावं लागते, तेव्हाच त्या देवाची कृपा होते. त्या देवाचे नाम घेता वाचा होई खरी. असेल कोणी दास गुरुचा, त्यानेच चुकती पायरी, त्यानेच चुकती फेरी, त्यानेच चुकती फेरी, फेरी. त्या देवाचं नाम स्मरण केल्यावर, त्या देवाची भक्ती केल्यावर, त्या वाचेनं तोच जीव कृपावंत होते, अन्यथा कृपावंत होत नाही. येऊ आजी. मुक्त होता बंद झाला. मुक्त होता बंद झाला. आपली राहू द्या म्हणजे म्हणा चालू. मरणाच्या आधीच मेला. इथं येऊन काय केलं? अथर्व व्यंकटराव सांगा गायकवाड या सुद्धा सद्भक्ताकडून 21 रुपयाचं भेट पाठवलं आहे.
गायकवाड.
पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. भिकाजी नंदनवन, राहणार कुलकुलवाड, येतानी काय घेऊन आला माझा देव आणि भक्तांना काय दिलेलं आहे? बर, देवाचिया द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. त्या देवाच्या दारातच चार मुक्त्या साधवता येतात, अन्यथा देवाच्या दरबारात जाणार येत नाही, त्याला चार मुक्त्या साधवता येत नाही. आता परमार्थ, आता परमार्थ कोण केला? परमार्थाला कोणता संत गेला? काय राजे झाले वेडे, जयाच्या पायी रक्ताचे खडे, त्या गुणिया राजवाडे वनांतरी सेविती, वनांतरी सेविती, वनांतरी सेविती.
अरे बाबा.
काय राजे येडे होते का? ज्याचे पायातले जोडे रत्नाचे खडे होते म्हणे, पण त्या देवाचं ध्यान करायला हे संसार नको, हे लेकर बाळ नको, हे बायको नको, हे पोरग नको म्हणून वनात जाऊन तपश्चर्या करीत बसले होते, देवाची ध्यान करीत. पैसे घेऊ घेतो. आता तुमच्या पैशानं त्याने धोतर घेणार हात म्हणून.
हा.
मला धोतर आज पांचान घेतलेला आहे.
हा.
पाटील तुम्हाला मला धोत्रावर बघायचं आहे म्हटले. मी म्हणलो पांचा उगा हस होईल मज. हा हा, उग येऊ दे, थंडीचे दिवसात म्या भजनाला येणार म्हणला यानं.
आता हे दत्त जन्माचा कार्यक्रम, जिकडं तिकडं पकवाजे बुक, कोण भेटणार आहे पकवाजा? बापू घेऊन ये म्हणलो. तसं तुम्ही त्याला 10-10 रुपये द्या, त्यानं पुढच्या बारीनं धोतर घेतातच.
घेतात.
हा, मला पांचाने घेतलं की नाही, तुम्ही त्याला घ्या. बघू.
अथर्व व्यंकटराव गायकवाड यांच्या वतीनं 21 रुपयाचा भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. विठाबाई नामदेव.